या देवी सर्वभूतेषु शैलपुत्रे रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुमचं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर आज आहे बावीस सप्टेंबर, आज आहे नवरात्र प्रारंभ, म्हणजेच आज नवरात्रीला सुरुवात होते. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस. या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी, माळ कोणती घालावी, देवीला नैवेद्य कोणता दाखवावा, कोणता मंत्र म्हणावा, देवीच्या रूपाची माहिती काय आहे, हे सगळं आपण ह्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर नवरात्रीमध्ये आपल्या सर्वांना नऊ दिवसामध्ये नऊ देवींच्या रूपांची पूजा आराधना करायची आहे. देवीची भावभक्तीने सेवा करून देवी आईला प्रसन्न करून घ्यायचे आहे. तर आज आहे पहिली माळ आणि पहिली माळ ही शैलपुत्री देवीची असते. आज देवीला विड्याची विड्याच्या पानाची माळ अर्पण करायची असते. पहिल्या माळीचा शुभारंग शुभरंग आहे पांढरा. देवीला पिवळे फुलं अर्पण करावीत. पहिल्या दिवशी घटाला शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य अर्पण करावा. आज शैलपुत्री देवीच्या रूपाचे स्मरण करून ओम देवे शैलपुत्रे नमः या मंत्रांचा जप केला जातो. तर आपण देवी शैलपुत्रीची कथा थोडक्यात जाणून घेऊयात. माता शैलपुत्री म्हणजे पार्वती माता होय. ही पर्वतराज हिमालयाची कन्या आहे. प्रजापती दक्ष राजाची कन्या सती योगाग्नीमध्ये जळून भस्म झाली आणि पुढच्या जन्मास हिमालया पर्वताची कन्या म्हणून जन्मास आली. माता शैलपुत्रीच्या जन्माविषयी थोडक्यात जाणून घेऊयात. पौराणिक कथेनुसार एकदा प्रजा प्रजापती दक्षराज म्हणजेच देवी सतीचे पिता यांनी एकदा यज्ञ आयोजित केला होता. दक्षराजाने सर्व देवी देवतांना यज्ञाचे आमंत्रण दिले होते, परंतु दक्षाने महादेव शंकरांना आमंत्रण दिले नाही. देवी सतीला माहीत झालं. देवी सतीलाही यज्ञाला जाण्याची इच्छा झाली होती. शंकरांनी देवीला देवीला सांगण्याचा खूप प्रयत्न केला, आपल्याला आमंत्रण नाही आलं, त्यामुळे आपण यज्ञाला जाणं योग्य नाही. परंतु देवी सतीने त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही आणि यज्ञाला गेली. प्रजापती दक्षराजाने सर्व अतिथींचे स्वागत केले, परंतु देवी सतीचा अपमान केला. दक्षराजाबरोबरच तेथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाने देवी सतीचा व भगवान शंकरांचा अपमान केला. आपला व आपल्या पतीचा झालेला अपमान देवी सतीला सहन झाला नाही आणि देवी सतीने यज्ञाच्या कुंडात उडी घेऊन प्राणत्याग केला. हे सगळं शंकरांना माहीत झाल्यावर त्यांना खूप दुःख झाले. यज्ञाच्या कुंडात भस्म झालेल्या सतीने पुढच्या जन्मी पर्वतराज हिमालयाच्या पोटी जन्म घेतला आणि हाच जन्म देवी सत शैलपुत्री म्हणून ओळखला जातो. देवी शैलपुत्रीने भगवान शंकरांना कठोर तपश्चर्या करून प्राप्त करून घेतले. ही देवी वृषभावर स्वार आहे. देवीचं वाहन वृषभ असल्यामुळे तिला वृषभारूढा असंही म्हटलं जातं. देवी शैलपुत्री ही कमळावर विराजमान असून तिच्या डाव्या हातामध्ये कमळ असून उजव्या हातामध्ये त्रिशूळ आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांचंही एकत्रित रूप म्हणजे देवी शैलपुत्री होय. निसर्गाची देवी म्हणून शैलपुत्री देवीला संबोधलं जातं. देवीच्या डोक्यावरती अर्धचंद्र आहे. अर्धचंद्र हा सुख संपत्ती देणारा आहे. चंद्रावरती अधिराज्य करणारी शैलपुत्री देवी. शैलपुत्री म्हणजेच काय हे थोडक्यात जाणून घेऊयात. शैल म्हणजे पाषाण, दगड होय. देवी शैलपुत्री ही पाषाणासारखी कणखर असून आपल्याला सुख, संपत्ती, ऐश्वर प्रदान करते. तर देवी शैलपुत्री देवीचा आपल्याला ओम देवे शैलपुत्रे नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याचबरोबर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये या मंत्राचाही जप करायचा आहे. असं म्हटलं जातं की जो कोणी देवीच्या शैलपुत्री देवीची भक्तिभावाने पूजा करतो त्याला सर त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्या व्यक्तीला सर्व प्रकारच्या संकटातून मुक्ती मिळते. देवी शैलपुत्रीचे रूप अतिशय शांत, विनयशील आणि दयाळू आहे. तर आपण देव देवीचा घट स्थापन करून यथासांग पद्धतीने पूजा अर्चना करावी आहे आणि आपल्याला जमेल तसा जास्तीत जास्त देवीचा जागर करायचा आहे. देवीचा मंत्र उच्चारण आपल्याला शक्य होईल तेवढा जास्तीत जास्त जपायचा आहे. अशीच मा अशीच माहिती तुम्हाला रोज हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या दिवशी कोणती माळ, कोणता नैवेद्य, देवीचं स्वरूप काय, देवीला कोणता नैवेद्य दाखवायचा हे नवनवीन व्हिडिओमधून सांगितलं जाईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आजची माहिती कशी वाटली ते नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि कॉमेंटमध्ये ओम देवे शैलपुत्रे नमः आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या एका अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. देवीचा मंत्र जागर. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम देवे शैलपुत्रे नमः. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.